नमस्कार मंडळी, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत इंग्रजी नवीन वर्षातील पहिला मराठी सण म्हणजे मकर संक्रांती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी मकर संक्रांती या सणाविषयी संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. मकर संक्रांती हा सण फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतभर साजरा केला जातो. पण प्रत्येक राज्यामध्ये या सणाचं नाव, साजरा करण्याची पद्धत, प्रथा, परंपरा या वेगळ्या आहेत. संक्रांत म्हणजे हस्तांतर. या दिवशी सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. पंधरा जानेवारी या दिवशी संक्रांत आहे, तर त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे चौदा जानेवारीला भोगी आहे. या दिवशी आपण बाजरीची भाकरी आणि पौष्टिक अशी भोगीची भाजी खातो. आपला देश हा कृषीप्रधान आहे. आपल्या सर्व सणावारांचा संबंध हा कृषीशी आढळतो. पौष या मराठी महिन्यात येणाऱ्या संक्रांतीला शेतात आलेले धान्य म्हणजेच हरभरा, बोरे, गव्हाच्या लोंब्या, ज्वारी, तीळ हे सर्व सुगडांमध्ये भरून देवाला अर्पण केले जाते. संक्रांतीचा पुण्यकाळ यावर्षी सकाळपासून संध्याकाळपर्यंत आहे, म्हणजे आपण दिवसभर पूजा करू शकतो. संक्रांतीचे वाहन हे घोडा आहे, तर संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे. त्यामुळे पूजा करताना आपण काळे वस्त्र परिधान करायचे नाहीत, कारण ज्या वस्त्रावर संक्रांत असते त्या रंगाचे वस्त्र धारण करायचे नाहीत अशी आपली परंपरा आहे. तर यावर्षीच्या संक्रांतीचे शुभ रंग कोणते आहेत? ते शुभ रंग आहेत पिवळा, गुलाबी, केशरी, हिरवा व लाल रंग. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या काळामध्ये जप, तप, ध्यान, धारणा, दान या सगळ्या गोष्टींना सुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्हा सगळ्यांना सुद्धा संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, मग व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.